आज आपण फक्त 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता पाहणार आहोत. खूप टेस्टी होतो आणि तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तो हा नाश्ता नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर नाश्ता बनवण्यासाठी मी इथं उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याला खिसून घेऊयात. तर मी इथं बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर आता आपण इथं एक मोठा कांदा बारीकसर कट करून घेतलेला आहे, मी तो घालून घेत आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि सोबतच 4-5 हिरव्या मिरच्या देखील बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स घातलेला आहे, सोबतच अर्धा चमचा मी इथं काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेत आहे. आता आपण थोडेसे पावडर मसाले याच्यामध्ये ॲड करून घेऊ. लाल मिरची पावडर, सोबतच हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण इथं 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया. तुम्हाला बेसन पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ किंवा आरारूट पावडर वापरायचे असेल तरी वापरू शकता. आता आपण इथं एक चीजची क्यूब खिसून घेऊयात. तर जे प्रोसेस चीज असतं ते चीज घेतलेलं आहे. चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया आणि छानसं बॅटर तयार करून घेऊया. तर इथं मस्त असं मी बॅटर तयार करून घेतलं आहे. तर इथं आपलं नाश्त्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि तेल लावून आपण मस्त असे नाश्ते तयार करून घेऊया. तुम्हाला नाश्त्याचा आकार कसा ठेवायचा आहे तो तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, म्हणजेच त्या आकाराचा नाश्ता बनवून तयार करू शकता. तर इथं मी या टिक्क्या बनवल्या आहेत. तर इथं मी टिक्क्या बनवून तयार केलेल्या आहेत. गॅसवर पॅनमध्ये तेल थोडंसं गरम करायला ठेवलं होतं. तर तुम्हाला हा नाश्ता डायरेक्ट तेलात तळून घेतला तरी चालेल, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही नक्की तळून घेऊ शकता. तर इथं मी हलक्या फ्राय करणार आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला उलटपुलट करत ह्या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. खरपूस मस्त लाल रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त क्रिस्पी आणि टेस्टी ह्या टिक्क्या बनवून तयार होतात आणि खायला तर एकच नंबर लागतात. मुलांना हा नाश्ता खूप जास्त आवडतो. तुम्ही नक्की एकदा हा नाश्ता ट्राय करा. दररोज पोहे, उपमा इडली ते तर खातच राहतो, पण काहीतरी वेगळं हा नाश्ता नक्की ट्राय करा. तुमचे घरचे आवडीने खातील. एक वेळेस बनवलं तर मुलं दररोज डिमांड करतील असा हा नाश्ता आहे. तर मस्त अशा आपल्या ह्या टिक्क्या इथं तळून तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या टिक्क्या मी काढून घेते आणि बाकीच्या देखील याच पद्धतीने फ्राय करून घेते. तर मस्त गरमागरम असा आपला इथं नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.